सार्वजनिक बांधकाम विभागात मोठा घोटाळा, शिवसेनेचे अमोल पवार यांच्या निवेदनाची मंत्रालयातून दखल, दिले चौकशीचे आदेश. सार्वजनिक बांधकाम विभाग Bhokar नांदेड अंतर्गत सन दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीस या वर्षामध्ये करण्यात आलेल्या अनेक कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची तक्रार Bhokar येथील शिवसेनेचे तालुका प्रमुख अमोल पवार यांनी अनेक पुराव्यासह थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. त्यांच्या तक्रारीची दखल घेत नांदेड येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना वरील सनांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात येऊन मंत्रालयामध्ये अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आल्यामुळे नांदेड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत हाती आलेली थोडक्यात माहिती अशी की Bhokar सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत Bhokar तालुक्यात सन दोन हजार वीस ते एकवीस, एकवीस ते बावीस व बावीस ते तेवीस या कार्यकाळात करण्यात आलेली सर्व कामे विशिष्ट गुत्तेदारांना हाताशी धरून व इंटरनल टेंडर प्रक्रिया मॅनेज करून मर्जीतील गुत्तेदारांना कामे देऊन बोगस प्रकारची कामे करण्यात आलेली आहेत. या कार्यकाळात करण्यात आलेल्या सर्व कामात कुठल्याही शासकीय नियमांचं पालन करण्यात आलं नाही. सदरच्या ब्रिज बांधकाम, सीसी रोड बांधकाम, ड्रेनेज बांधकाम व इतर सर्व कामांमध्ये इंटरनॅशनल बिल्डिंग कोडचा उपयोग करण्यात आला नाही. अनेक जागेवर अंदाजपत्रकानुसार कामे न करता थातुरमातुर कामे करण्यात आली आहेत. दहा लाख रुपयांच्या आतील अनेक कामे फक्त कागदोपत्री दाखवून प्रत्यक्ष जागेवर कोणत्याही प्रकारचे काम न करता बिल मंजूर करून रक्कम उचलण्यात आलेली आहे. सर्व कामात फार मोठा भ्रष्टाचार अधिकारी, कर्मचारी व गुत्तेदार यांच्या संगनमताने करण्यात आला. सदर अधिकाऱ्यांचे गुत्तेदारांसोबत लागे बांधे असल्यामुळे अत्यंत निकृष्ट दर्जाचे व बोगस कामे करून सदर कार्यकाळात बिल उचलण्यात आलेले आहेत. सदरील कार्यालयातील अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांचे बदली कार्यकाळ संपून देखील अद्यापपर्यंत जिल्हा अंतर्गत बदली किंवा जिल्हा बाह्य बदली करण्यात आलेली नाही. सदरील अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून स्क्रॅप विक्रीमध्येही फार मोठा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. त्यामुळे या कार्यकाळात सार्वजनिक बांधकाम विभाग Bhokar अंतर्गत उपविभाग Bhokar मार्फत करण्यात आलेल्या सर्व कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून भ्रष्टाचारी अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची रक्कम वसूल करण्यासह त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी या आशयाचे निवेदन पाठवण्यात आले होते. त्यावर महाराष्ट्राचे अवर सचिव श्री लहाने यांनी एक पत्र काढले असून या चौकशीसाठी नांदेड येथील अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून चौकशी पूर्ण करून मंत्रालयात तात्काळ अहवाल देण्यासंदर्भात सूचित केलंय. यावर आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतात हे पाहणं योग्यच ठरेल. प्रतिनिधी शेख लतीफ, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, Bhokar, नांदेड.